पब्लिक चिडून पळतो लॉटरी, काय सांगाल त्याबद्दल?
पब्लिक चिरून पलतो म्हणजे त्याला जेवढी पब्लिक असेल ना तेवढा स्पीड लावतो.
हां.
तीन बैला जे आत्ता टोपला आहेत त्यांच्याशी आमची चर्चा झाली तर झाला जुलून आला पाहिला तर बघूया आपल्या गाव त्याला.
हां.
आपण तर आता लय लय म्हणजे लय अडचणी बघितल्या या वर्षी तर नाही देतो.
हां.
आता असा फल देतो ना, जे आपल्याला इच्छा आहे ना ती इच्छा पूर्णच करतो तो.
हं.
आणि सर्व पोरांची मी त्याच्यावर असा माझ्या मुलांवर प्रेम करतो ना तेवढा त्याच्यावर करतो.
हां. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, काय ना तुमचं?
शक्ती मुंडे.
दादा, आपण बघतो ना मुंबई बिंजोड क्षेत्रामध्ये लॉटरीचं आता आवर्जून नाव घेतलं तर चर्चेमध्ये येतो बैल, काय सांगाल त्याबद्दल?
लॉटरीचा विषय असा आहे, दोन्ही खांदे पब्लिकच्या पलतो लॉटरी, बरोबर.
हं.
आणि पहिली पलाचा उजवीलाच पलाचा, आता डावीशा पण पलतो.
काय सांगाल, दोन्ही कांदी तुम्ही पब्लिकने शिकवला, कसं काय रिस्पॉन्स येतो पब्लिकला पळताना?
पब्लिकनी शिकवला, पोरांनी भरपूर मेहनत घेतली. आपली आगासनची झाली, गोव्याची झाली, दोन्ही टीमनी भरपूर मेहनत घेतली आणि आता पलतो त्याच्या जोरावर तो पलतो पब्लिक.
हं. पब्लिक चिडून पळतो लॉटरी, काय सांगाल त्याबद्दल?
पब्लिक चिरून पलतो म्हणजे त्याला जेवढी पब्लिक असेल ना तेवढा स्पीड लावतो, असं आहे.
हां.
पहिले थोडासा गेल्या वर्षी थोडासा तरी हलका उरीलाच सकालाचा, पण आता या वर्षी असा पलतो ना का पब्लिक जेवढी दिसेल तेवढा तोडून पलतो.
हं. म्हणजे पब्लिक कमी झाली की बैल आपोआप.
थोडासा हे होतो, मग पब्लिक पाहिजे याला.
हां का, म्हणजे पब्लिकचा भेताडच म्हणायला लागेल.
पब्लिकचा भिताड आहे, पब्लिक पाहिजे याला.
दादा, कुठून घेतला होता, कशी काय खरेदी याची?
याला आपण घेतला होता चाकण बाजारातून.
हां.
असंच हसी मजाकमध्ये गेलो होतो.
हां.
गोव्याचा मामा आणि अमित होता आणि तो फेण्याचा उमा होता.
हं.
आम्ही असंच गेलो होतो फिरत फिरत, तर बोला चला घ्यायचं. रात्री 1-2 वाजता गेलो तिथे बाजारला.
हां, काय खरेदी किंमत होती?
खरेदी 45,000ला आपल्याला तिथं घेतला होता, 50 परत घरी आला.
हां.
पण मेहनत आपण त्याच्यावर अशी केली ना 3 वर्षे, ते खरेदीच्या पेक्षा 4 पटीने पैसे टाकलेत त्याच्यात.
हं. हां का, पण दादा तुम्हाला कुठे त्याचा मेहनत केल्याचा फल देतो तो?
ना फल देतो आता, असा फल देतो ना जे आपल्याला इच्छा आहे ना ती इच्छा पूर्णच करतो तो.
हं.
आणि सर्व पोरांची जाम मेहनत आहे माझ्या मागे.
हां.
आगासनची झाली, गोव्याची पोरा झाली, गोव्याची तर लहान लहान मुलं त्याच्याबरोबर फिरवायला काही म्हणजे मेहनत जी व्यायाम आहे ना सतत पाठी असतात.
हं. हां.
सुट्टी मेकर आता सुट्टीचा कसा करण बघतो, मोनेश बघतो आणि बाकीची पोरा असतातच पाठीमागे.
हं. दादा, दादा आपण बघतो ना, तुमची इच्छा होती की लॉटरी गटपास तरी करा, कारण तुम्ही गटाने त्याला नेत नव्हते आणि मला वाटतं पहिल्यांदा गटपासला आणला आणि गटपास केला, काय सांगाल त्याबद्दल?
पोरांच्या साथीशिवाय काहीच नाही अखेर. ते पण मुंबईमध्ये केला पहिल्यांदा, असं झालं आहे की आपल्या एरियात केला आहे गटपास.
हां. हां.
अशी आम्हाला आज मजा आली ना का इच्छा पूर्णच झाली आपली.
दादा, कुंभार पाड्याचा तेजा कसं काय नियोजन झाला?
कुंभारकर पाड्याचा तेजाचा ॲक्च्युली आमचा बिंजोरचाच नियोजन चालला होता.
हां.
तर योगायोगाने ते फायनलला तिकडे पळाले घाटावर.
हां.
घाटावर पळाले तर आमची चर्चा झाली दुसऱ्या दिवशी का दादा आपण गटाला पळू इथे पिंपलगरला.
हं.
तर त्याही पण दुसऱ्या दिवशी लगेच रिप्लाय दिला का दादा आपण पळू. आणि तिकडनं अतुलनी पण कॉल केला त्यांना घाटावरने.
हां.
अतुल पण आणीवाडीचा माहिती आहे ना, अतुल ड्रायव्हर, तर त्यांचा संबंध जुलून आहेत, तेजाची गाडी तोच हाकलतो.
हां.
ते हिशोबात योगायोगाने ते पण हा बोलले आणि दोन्ही बैला चांगली पडली, गटपास आपण झालो.
दादा, याच्या बिनजोड मला तर आता
15-16 गुलाल झाले आता आत्ता लेटेस्टचे.
हां.
आणि दोन गुलाल, 2 ते 3 गुलाल पडले पण असतील, पण ते पैऱ्यां मुला पडलेत, आपल्या बैलाची मुला नाही पडले.
हां.
कुठेतरी पैरा थोडा कमी पडतो, त्या हिशोबात ते झाले. 2-3 गाड्या पडल्यात आमच्या, 15-16 गाड्या आता या वर्षीच्या लेटेस्ट विन आहे.
दादा, पहिल्याला अडचणी येतात का बैलाला?
पैऱ्याला आपण तर आता लय लय म्हणजे लय अडचणी बघितल्या या वर्षी तर नाही.
हां.
फोन बिन येतात आपल्याला, टॉपचे बैलांचे नाही पण 2 नंबरचे बैलांचे फोन येतात आता सध्या तरी.
दादा, खूप संघर्षातून बैल वरती आणले तुम्ही, काय सांगाल त्याबद्दल?
संघर्ष म्हणजे भरपूर संघर्ष केले, पोरांची मेहनत आहे, माझी पण मेहनत आहे त्याच्यावर, आणि आपली पूर्ण फॅमिलीचीच मेहनत आहे माझ्या.
हं.
आपल्याला या नाद पण नव्हता याच्यात, बैलांचा नादच नव्हता, आपल्या घरात पण बैल नव्हता, म्हणजे अशी गोष्टच नव्हती की बैलगाडी क्षेत्रात आपण जाणार का नाही जाणार.
हां. हां.
पोरांच्या जीवावर झाले अशोक.
दादा, बैलगाडी क्षेत्रामध्ये तुम्ही पहिल्यांदा बैल घेतला आणि तो तुमचं नाव आवर्जून मुंबईमध्ये वरती आणतो, काय सांगाल त्याबद्दल?
त्याबद्दल त्याच्यावर आमचा फुल म्हणजे फुल विश्वास झाले लॉटरीवर.
हां.
आता तर चौसाच आहे, साधात होईल तर बघूया काय करतो ते आता.
दादा, तुम्ही त्याच्यावर कशा प्रकारे प्रेम करता?
प्रेम म्हणजे त्याला आता मी कुठे मी असतो, सकाळी निघलो 10-11 वाजता बाहेर निघतो, परत 6 वाजता घरी येतो.
हां.
तर बाबू बघतो, बाकीची पोराच बघतात, पण मी त्याच्यावर असा माझ्या मुलांवर प्रेम करतो ना तेवढं त्याच्यावर करतो.
त्या आयुष्यामध्ये यांनी खूप बदल आणला, काय सांगाल त्याबद्दल?
बदल मला तर वाटतं अजून आणणारच तो, आणि आपल्या गावाचं नाव पण चांगला करतोय.
हं.
आता मी तर राहतो गोव्यात, पण नाव चालले आगासनचा.
हां. दादा, कोणाच्या नावाने गाडी पळते?
गाडी पडतो आई गावदेवी प्रसन्न या शक्तिशेठ मुंडे आगासन या नावाने गाडी पलतोय, आणि याच नावाने गाडी पळणार, आपल्या गावदेवीच्याच नावाने पळणार.
हं. हां. हं. दादा, आता लॉटरी करणं काय अपेक्षा तुम्हाला?
रोटी करत आजची तर अपेक्षा आम्हाला कसं तरी फायनल परत त्यांनी पोहोचवावं, आजची अपेक्षा आमची अशी आहे.
हां.
भले फायनलला होईल ते होईल, पण फायनल परत तरी त्यांनी न्यावा मला आज.
हं. दादा, आता आपण बघतो ना मुंबईमध्ये खूप सारे मोठे पैरे आहेत, तुम्हाला कोणामध्ये आवडेल आता?
पलाचा आता बघ, पलाचा बैलाला बैल दिला पण पाहिजे, इच्छा तर भरपूर आहेत आपल्या.
हां. हं.
आता तसं काही बोलू शकत नाही आपण, याच्यातच पलाचा त्याच्यातच देतील ते आपले.
हां. ठीक आहे.
आपण ट्राय करूया ना, ट्राय करू आपण.
हां.
पलाचं तर आहे 2-4 बैलात आम्हाला टार्गेट आहे, बघूया.
हं.
त्यांनी सांगितले एक हा महिना जाऊ द्या, पुढच्या महिन्यात बघू आपण.
म्हणजे एंडिंगपर्यंत चांगल्या पैऱ्यामध्ये.
हा एंडिंग 2-3 बैला जे आत्ता टॉपला आहेत त्यांच्याशी आमची चर्चा झाली, तर झाला जुलून आला पायरा तर बघूया आपल्या गावदेवीच्या कृपेने.
हां. दादा, तुम्हाला पराभव काय शिकवतो?
पराभव कसा असतो माहिती आहे का, हारजीत तर याच्यामध्ये होतच राहतो, बरोबर आहे ना, हारजीत होत राहतो.
हं.
एखाद्या दिवशी गाडी पडली तर आपलं काय जास्त चावचावीच्या नसतं, मुखात घरी जायचा, शांत पोरांना सांगतं घरी बसायचा, परत गाडी कशी आपली गुलाला रे ते बघायचा.
हां.
आम्ही 2-3 वेळा पराभव घेतलाय आणि संयम केलाय.
हं.
ज्या दिवशी गाडी पडेल त्या दिवशी आम्ही हप्ताभर बैल बाहेर काढतच नाही.
हां. म्हणजे पूर्ण अभ्यास घेऊनच करता.
हा, आणि जर त्याला पावती बिवती दिली तर टॉपमध्येच पळतो.
हां.
हे आमचं त्याच्यात म्हणजे हे झालं आहे नॉलेज.
हां.
गाडी पडली का हप्त्यातून एक पावती द्यायची, मग बैल काढतो आम्ही.
हां का. ठीक आहे, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि आई एकविरा प्रार्थना करतो की तुमचं लॉटरी असंच नाव करो आणि तुम्ही वेळ दिल्याबद्दल खूप आभार.
धन्यवाद तुला पण.